हा घेवडा आहे, घेवडा. हा घेवडा आहे, घेवडा.
घेवडा आहे का? घेवड्याचे बिया लावला नाही.
आपला इकडं ना गावचा घेवडा नाही.
मग लांबडा.
मुंबईचा घेवडा आहे.
आणि हा?
हे पडवल आहे.
हा पडवल. हा का रताली आहेत नाही?
ही रताली अजून लावायची आहे.
का रताली? ही लावलेली आहे?
ना, आपणच रुजलेली आहे.
रुजलेली आहे. आणि इकडं काय आहे?
ही काटे कलगा आहे, ही काटे कलगा, ती दोनच रुजले आहेत.
काटेकर का? ती लावली होतीस तू?
नाही रे, राहिलेली ती खंताना राहिलेली.
ती राजू रुजली. आणि हा?
नाही, ही वालपापडे आहे.
आणि
तो पण हे आहे.
कारिंदा आहे.
कारिंदा आहे.
एवढा नाही.
हा हा कारिंद्याचा येल बघ केवढा हा बघ.
पंचा झाड बघा. कुठला हा?
हा बघ केवढा आहे, त्या जीवासारखा.
गेलाय बघ एवढा वरती ता. ते लागतील तेव्हा करा.
ना, ह्या दोडकी रुजवलेली आहे.
इथं पण दोडके लावले ना? काय बोलते?
ह्या मखमली आहे.
मखमली आपण रुजलेले आहेत ना?
नाही, ह्या मी पेरलेल्या आहेत, त्या आता उपटून लावायच्या.
ह्या कुठल्या आहेत? पंढरपुरी?
नाही.
मग?
मोठ्या गोंड्याचे आहे.
साध्या?
रुजल्या म्हणजे मोठे झाले म्हणजे लावायचे ना, मग ते विकायला न्यायचे दिवाळी.
आंबा बघा काढून ठेवायला हवत आहे आता, आता खराब होतील.
काय?
आंबा हे चिकूचं झाड आहे ना आपलं?
ती माशी आहे ना, तिनं त्या ही करते ना, तेव्हा ते कुसतात.
गोगल बाय, गोगल गाय, गोगल गाय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणकर आजीसोबत सगळ्यांचं स्वागत आहे मंडळी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता बघा आजीसोबत चाललो आहे बाहेर. बाहेर तर कुठं राहणार, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे तुम्हाला समजलं असेल चांगलंच. हे बघा, काय कुठं जातो आपण?
आपण कुड्याच्या शेंगा आणि टाकला आणायला जातो भाजीला.
कुड्याच्या शेंगा आणि ताकला.
टाकला.
कुड्याच्या शेंगा आणि ताकला आणायला जातो आहे भाजीला.
कुड्याच्या शेंगाची भाजी मस्त लागते.
मस्त लागते ना? कुड्याच्या शेंगाची भाजी मस्त लागते, सगळ्यांनाच माहिती असेल.
आणि
हा
करू ना तेव्हा व्हिडिओ करू.
<laughs> करू ना त्याचा सुद्धा एक व्हिडिओ करणार, तर उद्याच करणार आहे.
उद्या नाही, उद्या रविवार आहे.
मग काय आलं, थांब ठेवायचं तसंच.
सोलायला लागतात ते.
हां, सोलायला लागतात. आपले बरेचसे सबस्क्रायबर मंडळी आहेत ना गावचेच आहेत आणि सगळ्यांना गावची सगळंच माहिती असतं. आणि कुड्याच्या शेंगा आणि टाकायची भाजी सगळ्यांना माहितीच असेल बहुतेक जणांना, तरी पण तुम्हाला दाखवतो.
फुलांची पण भाजी करतात.
कुड्याच्या फळांची पण भाजी करतात. कुड्याच्या शेंगाची भाजी तर आता जास्तीत जास्त गावाला करतात आणि टाकायची भाजी तर तुम्हाला इथं नाही, आम्ही जातो आता तिकडं शेवड्याच्या रानात. <laughs> रानात जातो आहे आम्ही, तिकडून आम्ही गोळा करून आणणार, शोधणार कुठं कुठं आहे ते. तर असा आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि पाऊस पडला ना की गावाला भरपूरशा रानभाज्या असतात, भरपूर रानभाज्या. आमच्याकडे जास्त तर टाकळा आणि ही कुड्याच्या शेंगाचीच भाजी केली जाते. म्हणजे आपले नाशिकवरून सबस्क्रायबर आहेत जितेंद्र चव्हाण दादा, आपल्याकडे मागे आलेसुद्धा होते आणि सारखं कमेंट करत असतात आजीसाठी आणि सगळ्यांचीच लाडकी आजी आहे.
ते बघ आमच्या वापी आहे, म्हणजे आमचे नाही आहेत, लोकांचे आहे ना तिकडे आमचे आहे.
<laughs> हां हां, वाफी म्हणजे हे भात भात रुजलेलं दाखवत आहे, वाफी बोलतात त्याला.
हा, तू येतोस आहे ना लावणी लावायला, ये.
<laughs> आणि हे बघा, हे आहे ना जुनी बोरिंग आहे. आता पाणी नाही तिला, बंद पडले, आता कोणी एवढं वापरत नाही जास्त. पावसाचं वातावरण पण झालं आहे, पाऊस पण कधी पण येऊ शकतो. आता फोड झालेली आहे बघा इकडं.
आता आम्ही रानात जातोय पण पाऊस येतोय,
<laughs> रानात जाताना काय आणलेलं पण नाही, नाही येणार कधीतरी.
अंगावर पण नाही काय आणलेलं आहे.
सरीवर आहे पाऊस. आणि बघा इकडे सगळे फोडून झालेलं आहे पूर्ण बावल. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघितलं असेल व्हिडिओ पूर्ण, तर फोडलेले नव्हते, आता हे फोडून झालेलं आहे. आता आम्ही जातो आधी भाजी शोधायला. <laughs> आणि व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा मंडळी.
तिकडे नको, तिकडून गडग्यातून जायला होईल.
मग इकडे जाऊया वरती. व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. बहुतेकशे जणांचं कमेंट येतात, आपले सबस्क्रायबर सगळे कोकणातले आहेत, सगळीकडूनच व्हिडिओ बघतात, कुठून कुठून, पुण्यावरून, <laughs> नाशिकवरून, आणि सगळ्यांना व्हिडिओ आवडतात. तुम्ही एक कमेंट करा.
सकाळी एक गावात माझी पोरगी भेटली, ती म्हणते हाय आजी. हा म्हटलं हाय.
<laughs>
हो, माझी सगळीकडे ओळख झाली आता, <laughs> सगळे आजीला विचार.
आजी आजी आजीला विचारतात, मला कमी जास्त आजीला विचारतात. आजीची वट आहे आता, <laughs> आजीची वट आहे आता. सगळेजण विचारतात, माईने विचारतात सगळेजण. खूप सारे मित्रमंडळी आहे, जास्त आपल्या रक्ताच्या नात्याला मागं पाडतील एवढी सगळी माणसं जमवलेली आहेत. आणि भरपूरशी मित्रमंडळी आहेत आपल्याकडे. रोज मॅसेज आणि इंस्टाग्रामला सुद्धा भरपूर मेसेज येतात, यूट्यूबवरती पण कमेंट येतात.
आम्हाला पण फोन येतात रोज.
पण काय माहीत आहे का, वेळ असतो तेव्हा रिप्लाय वगैरे देतो, कारण शेतीची कामं पण सुरू आहेत, माझी पण कामं बाकी आहेत अजून, अल्बमची कामं तशीच बाकी आहे. सगळ्यांचे फोन येतात, अल्बम कधी भेटणार आहे, अल्बम कधी भेटणार आहे. आणि फोटोग्राफरची लाईफ सगळ्यांना माहितीच असेल. फोटो काढले नाही तेव्हा सेंड मी, सेंड मी, संध्याकाळी घरी जायच्या अगोदर फोटो पाठव भावा, हे ते सगळं चालूच असतं. पक्ष्यांचा किलबिलाट बघा कसा एकदम भारी येतं. काही वाट आहे, इकडून जायचं आहे. भेटेल ना भाजी आहे?
हा भेटल भेटल ते आणायच्या शेंगा भेटतील ते.
भेटेल ते शेंगा आणायच्या, कारण भरपूरशी जण शेंगा नेतात आता भाजीला, कवळ्या कवळ्या असतात तेव्हा.
आणि आता आमच्याकडे पावसात भाजीच बनवतात पुऱ्याच्या शेंगा,
हां, अशा रानभाजीचीच भाजी बनवतात जास्त, कुड्याच्या शेंगा वगैरे आणून, परत आलू टाकल्याची भाजी, आलू पण करायला आहे करीन ना तेव्हा दाखवेन तुम्हाला.
आलू.
आता एकदा शेतीच्या कामाला सुरुवात झाली म्हणजे आंबे इंबील भेटेल तुम्हाला इकडं शेतावर, पिताईचे आंबील आणते मस्तपैकी. जाऊया. हा बघा दम लागला चालून चालून.
लांब आहे.
<laughs> अजून जायचं लांब भरपूर. हे बघा इकडे आता सुरुवात झाले. कुड्याचं झाड कसं असेल तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही पण कधी कोणी जास्त माहिती नसेल आपल्या गावची तर जाऊन बनवून आणि बघा. हे बघा कुड्याचं झाड. ह्या बघा शेंगा, अशा शेंगा असतात. ह्या शेंगा आपण घ्यायच्या काढून,
आई
एक एक दोन दोन आहेत. ह्या शोधायला लागतील, एकाच ठिकाणी तुम्हाला भरपूर भेटणार नाही.
एका ठिकाणी नाही भेटणार.
हे बघा अशा शेंगा असतात.
त्यांची फुलं नाही ना, तर फुलं करवंद.
हे पण आहे, करदा पण आहेत. हे खराब आहे, खाया नको आता.
आता करवंद खायची नाही. हे बघा खराब झाली.
हां नाही, खराब झाले ती लगेच हे होतात.
पाऊस लागला की खराब होतात.
इकडे बघून येऊ मी.
पायाखाली बघ.
छत्री पण नाही आणलेली आहे, भिजू. मला काय माहिती आता पाऊस येणार. आता ऊन पडला नव्हतं. पाऊस आला काय की?
मग
जाऊया.
आधी जाऊ चल, नंतर येऊ.
हां कुठं?
पाटी.
चल पाऊस आला. होय आवाज येतो बघ. <laughs>
आता पाऊस आलाय भरपूर, आम्ही पाठी जातो आहे, नंतर येऊ.
पाऊस आला. शेंगायला आणायला आलेलं होतं पण पाऊस आला.
भिजायला होईल आता.
चल आधी जाऊया, काहीतरी घेऊन पण आला. काय करणार आता पाऊस नव्हता म्हणून आलो आम्ही.
पाऊस
आता ऊन पडला नव्हतं म्हणून काय आणलेलं पण नाही छत्री बित्री. हे बघ
खाली बघ, खाली बघ.
आला पाऊस आला. फोन करून सांगू
हा?
आईला, सांगू आणायला.
आई येते घेऊन. जोरात आला.
म्हणजे सावकाश सावकाश आहे. पाऊस आला, पाऊस आला. थांबूया झाडाखाली,
हा
ते थोडा वेळ बघू. येते झाड भेटलंय थोडं आडोशाला. तिकडे ओंबील आहेत. हो चावतील तो ओंबील आहे. डोक्यावर घे.
जा आता पावसाळ्यात जा, सांगा आम्हाला शेंगाला जायचं आहे.
<laughs>
<laughs>
अरे आता ऊन पडला नव्हता आणि आता बघ लगेच सुरुवात झाली पावसाला.
हा भिजल, हा भिजल ना.
तू इकडं हो पिचशील जरा जवळ पानाच्या खाली. इथून लागत नाही पाऊस कारण पाना आहे म्हणून.
<laughs>
आता घरची माणसं म्हणतील आणली शेंगा.
शेंगा आणली ना, आता घरची म्हणतील शेंगा आणली नाही.
नाही, आई मग ती शिरी घेऊन या म्हणून.
शिरी कुठली आणणार होती, पाऊस आला म्हणून.
तिथं उंबील वाटतं, वास येतोय.
होय होय, पुढं होतो बघा आजी बघा.
भिजलो पावसातून.
हा भिजाय झालं, आणाय पाहिजे होते का काहीतरी. हे बाबा ओंबीला तिथं.
भरपूर येणार रे, भरपूर येणार.
हा घरी जाऊया मग.
पण आता भिजत कशी जायची?
हा
थांब ना जरा.
भिजला तर आजारी पडायला लागला.
मग
पाऊस आला शेंगायला, शेंगा आणायला आला आणि पाऊस आला, काय करणार आता. हे झाड आम्हाला सावली देत आहे थोडीशी. मंडळी पावसान जोर लावला आणि त्याच्यामुळे आम्ही घरी चालतो मग. आणि का आणलेलं पण नव्हतं, कागद पण नाही, छत्री पण नाही, भिजलेलं तर आजारी पडतो का पण, त्याच्यामुळे घरी जातो. शेंगा आणायला उद्या येऊ. <laughs> आता पाऊस पडला. काय सावकाश आहे, थोडा कमी आलाय, एक सर लागून गेले, म्हटलं घरी जाऊया, भिजाय नको. हे सावकाश सावकाश, छत्री तरी आणायला पाहिजे होती.
छत्री पण नाही आणली.
कशाला पाऊस म्हटलं येणार नाही, फोन पण नाही उचले आहे. पावसातून जरा बरं वाटते, हिरवगार, खरं थंडगार, <laughs> बाकी बाजून हिरवगार. आता भरपूर दिवसां भिजलो पावसात, पहिल्यांदा भिजलो होतो, पहिली व्हिडिओ बघितली असेल तेव्हा, आणि आता भिजलोय. हा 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 आता घरी गेल्यावर जाल बघ.
नाही जाणार.
हा आपण घरी जाऊ तेव्हा जाल. कोणतरी बिया इथंच ठेवला, फणस खाल्ला आणि बिया इथंच टाकून दिला. घरी गेल्यावर जाल असं वाटतंय. का आले, जोरात पाऊस येणार आहे. <laughs> तुमच्याकडे पाऊस लागतो काय? आमच्याकडे तर लागतो, तुमच्याकडे लागत नसला तर घेऊन जा. आता डाळ वरती आली ना की मग अजून जोरात पाऊस सुरुवात. चला आल्या पावली परत लगेच 10 मिनिटात.
हा बघा बघ आता कमी झाला, इथं आले तेव्हा.
मला खोटा आहे, खोटा पाऊस.
आता बघ कमी झाला लगेच.
आता खोटा आहे पाऊस.
<laughs> खोटा आहे ना?
खोटा पाऊस आहे हा.
बघ आता इथं रस्त्यावर आले आणि पाऊस गेला, एवढं तिकडून आले तिकडून.
ना.
जाऊया घरी.
हा कुठं इकडे जायचं, चल तिकडे चल आपल्या घरात.
हा चल इथून तिकडून जाऊया. हे पाकाडे इथून बुलबुली झाल्या म्हणून बोलते इकडून चल. हो. इकडं मस्त यार, पावसाचं शेती लागली की एकदम भारी वाटतं. अरे कसं वाटतंय?
गार गार वाटलं.
हा
थंडी लागेल आता, कपडे भिजले.
भिजलं, गारगार वाटतंय ना?
नाही तर काय तुला काय
भिजलेलं आहे. हा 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 आंघोलच झाली आता.
आता. हो, तुझी आईच आता म्हणाल 2-4 दिवसाला आणली ना भाजी.
हा, आणलंय. भाजी आणायला गेलं नाही, पाऊस घेऊन आले. आता उद्या जाऊ आम्ही <laughs> आणायला परत. तिकडेच जाणार आहे ना कामाचं आहे.
हा उद्या जायचं.
हा मग तिकडूनच जाणार आता, तिकडे कामास तिकडेच जायचं उद्या फोडायला. थोडंसं राहिलं आहे मग होईल कंप्लीट. चला आता घरी जातो. हे काय पाऊस लागला नाही तेव्हा लगेच इकडे भरपूर लागला, एक सर भरपूर गेली मोठी आहे.
बाय बाय.
हा बघ आताच पाणी आलं.
पाणी बघ केवढं आलं तर.
हो लगेच आलं. <laughs> पाणी पण आत्ताच आलं. हे बघ. चलो घरी जाऊया. चला आता मस्तपैकी गरमागरम पाण्याने आंघोळ करूया <laughs> आणि गप्पाने झोपूया.
पाणी आंघोळ कर.
<laughs> चलो घरी चला. मित्रांनो आताचा व्हिडिओ थांबवतोय. <laughs> आमची आंघोळ झाली. प्रभू चला मंडळी आताचा व्हिडिओ थांबवतोय. आधीच आंघोळ झाले, गारटलेले आणि आज शिवाय गेलेला आता. आहे भरपूर भेटल्या.
मी जाणार.
हा आम्हाला काय माहिती पाऊस येईल. आंघोळ करतो. चलो बाय बाय, टाटा कर.
Bye bye Tata.
चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता. <laughs> गारटलेले आता. चला चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. <laughs> व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. असेच मजेशीर व्हिडिओ असतात हसत खेळत आजीसोबत. आणि आजचा काय प्लॅन सगळा फिसकाटला, मतलब घ्यायची भाजी खायला भेटेल आपल्याला कुड्याच्या शेंगाची. मला तर आवडते कुड्याच्या शेंगाची आणि टाकल्याची पण भाजी. तुम्ही खाल्ली असेल तुम्हाला माहिती, नसेल खाल्ली तर इकडे या, आम्ही बनवून देतो एकदा खायला. <laughs> चला आताचा व्हिडिओ इथंच थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye. पाऊस बघा आता घरी आलो आणि पाऊस गेला. चलो bye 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 bye, tata tata, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.